निसर्गाचे नियम हेच मानवी जीवनामध्ये महत्त्वाचे घटक आहेत. डिटर्मिनिंग फॅक्टर आपण ज्याला म्हणतो ते हे निसर्गाचे नियम आहेत. लोक समजतात तसा परमेश्वराची कृपा, परमेश्वराचा कोप वगैरे काही नाही. मी सुरुवातीला सांगितलं की परमेश्वर कोणावरही कृपा करत नाही आणि कोणावरही कोप करत नाही. माणसाच्या जीवनामध्ये तो ढवळाढवळ करत नाही, हस्तक्षेप करत नाही. जे काही घडतं त्याचा संबंध निसर्ग नियमाशी येतो. माणसाने कर्म केलं रे की त्याचा संबंध निसर्ग नियमाशी येतो आणि त्यातून आपल्या जीवनाची नियती निर्माण होत असते आणि ही नियती आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. आणि म्हणून निसर्गाचे नियम किती आहेत? मी काल सांगितलं की निसर्गाचे नियम इन्फिनिट आहेत. आपल्याला किती ठाऊक आहेत? म्हणजे माणसाला किती ठाऊक आहेत? मानवजातीला किती ठाऊक आहेत? फार थोडे. जे थोडे आपल्याला ज्ञात आहे त्या बेसिसवर सायन्स निर्माण झालेलं आहे. आज विविध प्रकारचे सायन्समध्ये ज्या फॅकल्टीज आहेत त्याचा सर्वांचा पाया निसर्गाचे नियम आहेत. त्याप्रमाणे आपलं हे जे जीवन आहे या जीवनाला सुद्धा निसर्गाचे नियम हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि जीवनविद्येचं जे शास्त्र आहे त्याचा पायासुद्धा निसर्गाचे नियम आहेत हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मी सांगतो की jeevanvidya is a science of life and art of harmonious living असा मी जीवनविद्येची थोडक्यात व्याख्या केलेली आहे. सांगायचा मुद्दा, निसर्गाचे नियम किती आहेत? अनंत आहेत. पण आपल्याशी घनिष्ठ संबंध किती आहेत त्याची मी काल यादीच केली, पण मी ते इंग्लिशमध्ये बोललो त्यामुळे बरेच लोक म्हणाले ते मराठीत सांगा. पहिलं म्हणजे निसर्गाचा नियम म्हणजे क्रिया तशी प्रतिक्रिया. दुसरा निसर्गाचा नियम म्हणजे क्रिया तशी प्रतिक्रिया सहस्रपटीने. दुसरा law of replacement, law of as you think so you become, law of cause and effect. अरे पुन्हा इंग्लिशमध्ये झालं. निसर्गाचे जे नियम आहेत ह्याच्यामध्ये जिथे परिणाम आहे तिथे कारण असतंच. जसे विचार तसे जीवनाला आकार.
त्याचप्रमाणे आपण जसे विचार करतो त्याप्रमाणे आपलं जीवन घडत असतं. त्याचप्रमाणे ज्याला आपण फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी म्हणतो, म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती, हा सुद्धा एक निसर्गाचा नियम आहे. Law of force of gravity. ही जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे तिचं महत्त्व मी काय सांगू तुम्हाला, सगळ्यात नियमांचं महत्त्व आहे, पण एका शब्दात सांगतो तुम्हाला की गुरुत्वाकर्षण शक्ती is next to God. गुरुत्वाकर्षण शक्ती is next to God म्हणजे त्याचं किती महत्त्व आहे ते तुमच्या ध्यानात येईल. काल मी इलेक्ट्रिसिटीचं महत्त्व सांगितलं, आता त्याच्याही पलीकडे गुरुत्वाकर्षण शक्तीचं महत्त्व आहे की गुरुत्वाकर्षण शक्ती किती महत्त्वाची आहे की कळंगरीवर गोवर्धन पर्वत भगवान श्रीकृष्णाने धारण केला असं आपण म्हणतो, तसं ही गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे त्या परमेश्वराची करंगळी आहे आणि त्याच्यावर या विश्वाची धारणा आहे. म्हणून force of gravity is next to God असं आम्ही सांगतो. त्याचप्रमाणे लॉ ऑफ रिप्लेसमेंट म्हणजे जिथे पोकळी निर्माण होते ती पोकळी ताबडतोब भरून काढण्यात येते, त्याला लॉ ऑफ रिप्लेसमेंट म्हणतात. इथे माणसं बसलेली आहेत, एक मनुष्य उठून गेला की त्याच्या जागी दुसरा येऊन बसतो, त्याला लॉ ऑफ रिप्लेसमेंट म्हणतात. म्हणजे तुम्हाला आता लगेच कळेल. त्याचप्रमाणे लॉ ऑफ life, लॉ म्हणजे जीवनाचा नियम. त्याचप्रमाणे लॉ ऑफ कॉन्शियस माइंड म्हणजे बहिर्मनाचा नियम, लॉ ऑफ सबकॉन्शियस माइंड म्हणजे अंतर्मनाचा नियम, लॉ ऑफ इंटरॅक्शन, अशा तऱ्हेने अनेक नियम जे आहेत निसर्गाचे त्याचा मानवी जीवनाशी डायरेक्ट संबंध आहे, डायरेक्ट संबंध आहे. आणि आपल्या जीवनामध्ये घडणं आणि बिघडणं या दोन्ही गोष्टीचा संबंध आपण जे कर्म करतो ते आणि निसर्गाचे नियम यांच्या दोहोच्या मिलनातून आपलं संपूर्ण जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं. आता हे सगळा एक एक निसर्गाचा नियम असा आहे की त्याच्यावर स्वतंत्र प्रवचन करायला पाहिजे, एवढा हा विषय मोठा आहे. पण मी काय आता सगळं काही सांगत बसायला मला वेळ पण नाही. पण त्यातल्यामध्ये महत्त्वाचे दोन सिद्धांत मी तुम्हाला सांगतो. पहिला म्हणजे ॲक्शन अँड रिॲक्शन, क्रिया तशी प्रतिक्रिया.
आणि दुसरा म्हणजे as you think so you become. तुमच्या जसे विचार तसा तुमच्या जीवनाला आकार, हा दुसरा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत. आता या संबंधी मी थोडंसं बोलेन, कारण हा सुद्धा विषय तुम्हाला जर समजला, तुम्ही जर समजावून घेण्याचा प्रयत्न केला, आणि मी पहिल्या दिवशी सांगितलं की माझं प्रवचन कोऱ्या पाटीने ऐका, कुठल्याही प्रकाराने मनामध्ये किलमिश घेऊ नका किंवा बायस ज्याला आपण म्हणतो ती बायस बुद्धीने माझं प्रवचन ऐकू नका, तर कोऱ्या पाटीने माझं प्रवचन ऐका. मग घरी गेल्यानंतर काय तुम्हाला कॉमेंट्स करायचे असेल ते करा. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की आपलं हे जे जीवन आहे, हे जीवन म्हणजे फक्त क्रिया तशी प्रतिक्रिया आहे. महाभारत घडलं, महाभारत म्हणजे काय? क्रिया तशी प्रतिक्रिया. रामायण घडलं, क्रिया तशी प्रतिक्रिया. मानवजातीचा इतिहास म्हणजे क्रिया तशी प्रतिक्रिया. हिंदुस्थानचा इतिहास म्हणजे क्रिया तशी प्रतिक्रिया. म्हणजे आपलं संपूर्ण जीवनच क्रिया तशी प्रतिक्रिया याच्यावर चाललेलं आहे. पण त्याच्यामध्ये एक भाग आहे की क्रिया तशी प्रतिक्रिया, याला फिजिक्समध्ये, ज्याला आपण फिजिक्स सायन्स म्हणतो, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की action and reaction are equal and opposite, असं फिजिक्समध्ये म्हटलेलं आहे. पण jeevanvidya असं सांगते की हा सायन्सचा जो सिद्धांत आहे ते अर्धसत्य आहे. म्हणजे ती त्या एका नियमाची एक बाजू आहे, त्याची दुसरी बाजू म्हणजे action and reaction are multiplied and magnified. म्हणजे आपण क्रिया केली की त्याची प्रतिक्रिया सहस्रपटीने होते. आता हा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत त्याच्यावर मी स्वतंत्र प्रवचन करत नाही, पण पुढला जो सिद्धांत आहे तो घेताना ते तुम्हाला आपोआप कळेल. पुढला सिद्धांत म्हणजे असा, as you think so you become. तुम्ही जसे विचार करता तसं तुमचं जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं. लक्षात घ्या, मी पुन्हा सांगतो, तुम्ही जसे विचार करता त्याप्रमाणे तुमचं जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं. त्या ठिकाणी अन्य कोणीही येत नाही, परमेश्वर येत नाही, नशीब येत नाही, प्राक्तन येत नाही, नियती येत नाही, सो कॉल्ड ती ज्याला काय म्हणतात सटवी, ती येत नाही, कोणी येत नाही. तुमचं नशीब तुम्ही घडविता. कशातून? तुम्ही जे विचार करता त्याच्यातून.
तुम्ही जे विचार करता, तुम्ही बघा, तुम्हाला समजल्यापासून म्हणजे समजूत आल्यापासून तुम्ही विचार करायला सुरुवात केली, ती मरेपर्यंत तुम्ही विचार करणार. त्याचप्रमाणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, स्वप्नात सुद्धा, फक्त गाढ झोपेमध्ये नाही, तुम्ही विचार करत असता. What is life एका शब्दामध्ये सांगा वामनराव, असं जर मला कोणी सांगितलं what is life एका शब्दात, मी सांगेन आपलं जीवन म्हणजे फक्त विचार आहे, फक्त विचार आहे. बघा, तुम्ही प्रथम तुम्ही विचार करता आणि मग तुम्ही उच्चार आचार करता. किंबहुना सायन्सच्या भाषेत बोलायचं म्हणजे your thoughts are transform into speech and deed. आणि म्हणून तुमचे विचार हे तुमच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचं स्थान व्यापून आहे. विचार हा सम्राट आहे. आतापर्यंत किती सम्राट आले आणि गेले, कितीतरी सम्राट आले गेले, याच्या पुढे येतील जातील, पण विचार हा जो सम्राट आहे, जो विश्वावर सत्ता गाजवतो आहे, त्याची सत्ता कधीही संपणार नाही. तो विचार हा सम्राट आहे, हा तो कायम सम्राट आहे, परमनंट, परमनंट असा विचार हा सम्राट आहे आणि तो तुमच्यावर सत्ता गाजवतो. आणि म्हणून as you think so you become हा जो निसर्गाचा नियम आहे, हा नियम जर आपण नीट समजावून घेतला तर तुम्हाला तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली सापडेल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.